विद्यार्थी मित्रांनो, आपल्या इयत्ता तिसरीच्या बालभारतीच्या पाठ्यपुस्तकामध्ये मुग्धा लिहू लागली हा सातव्या क्रमांकाचा पाठ दिलेला आहे. निर्मला मठपती यांनी हा पाठ लिहिलेला आहे. या पाठाच्या लेखिका आहेत निर्मला मठपती. नाव लक्षात ठेवायचं आहे. आपल्याला कोणत्याही धड्याच्या लेखक, लेखिका किंवा एखाद्या कवितेचे कवी, कवयित्री माहीत असल्या पाहिजेत, त्यांची नावं आपल्याला माहीत असली पाहिजेत. तर आपल्या अभ्यासाला आणखी एक वेगळ्या प्रकारचं वैशिष्ट्य आपल्याला प्राप्त करता येईल. आपण या पाठाला सुरुवात करणार आहोत. या पाठामध्ये मुग्धा नावाची एक मुलगी आहे आणि ही मुलगी अबोल आहे, म्हणजे फारशी बोलकी नाही, पण तिची चित्रकला खूप चांगली आहे. तिचा चित्रकलेच्या स्पर्धेमध्ये पहिला नंबर आलेला आहे. बक्षीस समारंभाला जे पाहुणे शाळेमध्ये आलेले होते त्या पाहुण्यांनी आपण लेखक कसे झालो याविषयी स्वतःचे काही अनुभव सांगितले आणि त्यांनी सांगितलं की मी दररोज रोजनिशी लिहायचो, दररोज माझ्या आयुष्यामध्ये जे अनुभव मला यायचे ते रोजच्या रोज मी वहीमध्ये लिहायचो आणि त्यामुळं मी आज लेखक झालो. हीच गोष्ट मुग्धाला आवडली, पाहुण्यांचं भाषण आवडलं आणि तिनंसुद्धा दररोज काहीतरी लिहिण्याचा संकल्प केला आणि म्हणूनच पाठाचं नाव दिलेलं आहे मुग्धा लिहू लागली. या पाठाची काही बाबी आपण समजावून घेणार आहोत. चला तर आपण पाठाचं वाचन करूया आणि पाठाचं वाचन करत करत पाठ समजावून घेऊया. मुग्धाच्या शाळेमध्ये चित्रकला, रांगोळी, कथाकथन स्पर्धा झाल्या. मुग्धाच्या शाळेमध्ये तीन प्रकारच्या स्पर्धा झालेल्या आहेत. एक चित्रकलेची स्पर्धा, दुसरी रांगोळीची स्पर्धा आणि तिसरी कथाकथनाची स्पर्धा. अशा तीन स्पर्धा मुग्धाच्या शाळेत झाल्या. आज शाळेत बक्षीस समारंभ होता. शाळेमध्ये आज बक्षीस समारंभ आयोजित केलेला होता. सर्व मुलांना आणि त्यांच्या पालकांनाही, सगळ्या मुलांना त्याचप्रमाणे त्यांच्या पालकांनाही आमंत्रण होते. आमंत्रण होते म्हणजे बोलावलेलं होतं. मुग्धा आणि तिचे आईबाबाही शाळेत आले होते. मुग्धा त्याचप्रमाणे तिचे आईबाबा दोघेही शाळेत आलेले होते. त्यांनी मुग्धांच्या बाईची भेट घेतली आणि मग आईबाबांनी काय केलं, मुग्धाच्या बाईंची भेट घेतली. काय म्हणते आमची मुग्धा, प्रश्न विचारलेला आहे. बघा इथं प्रश्नचिन्ह आहे आणि इथं एक वेगळं चिन्ह आहे.
याला दुहेरी अवतरण चिन्ह, दुहेरी अवतरण चिन्ह असं म्हणतात. हे दुहेरी अवतरण चिन्ह जे आहे ते एखाद्याच्या तोंडचे उद्गार जसेच्या तसे दाखवण्यासाठी असतात. काय म्हणते आमची मुग्धा, इथं त्याची सुरुवात झाली आणि इथं प्रश्नचिन्हाच्या नंतर त्याचा शेवट झालेला आहे. कशाचा? दुहेरी अवतरण चिन्हाचा. काय म्हणते आमची मुग्धा? आईने बाईंना विचारले. आईनं बाईंना विचारलं, आमची मुग्धा कशी आहे, काय म्हणते म्हणजे तिची प्रगती कशी आहे, ते अभ्यास कसा करते असं विचारलं. अभ्यासात हुशार आहे, चित्रकला स्पर्धेत पहिल्या नंबरचं बक्षीसही पटकावलंय. बाई सांगतायत बघा, मुग्धा अभ्यासात हुशार आहे, त्याचप्रमाणे चित्रकला स्पर्धेमध्ये मुग्धानं पहिल्या नंबरचं बक्षीस देखील पटकावलेलं आहे. पण ती जास्त बोलत नाही. पण ती जास्त बोलत नाही म्हणजे ती कशी आहे? अबोल. जी व्यक्ती कमी बोलते त्या व्यक्तीला अबोल असं म्हणतात. घरीही अशीच वागते का? घरी देखील अशीच वागते का तुमची मुग्धा? बाई म्हणाल्या. बाईंनी विचारलं की मुग्धा अभ्यासात हुशार आहे, चित्रकलेच्या स्पर्धेत तिचा पहिला नंबर आलेला आहे, पण ती जास्त बोलत नाही, घरी सुद्धा ती असंच वागते का? हो. इथं बघा दुहेरी अवतरण चिन्ह दिलेलं आहे. आईने नाराजीच्या स्वरात उत्तर दिले. आईनं नाराजीच्या स्वरात, नाराज होणे म्हणजे दुःखी होणे, खेद वाटला थोडासा, आईला वाईट वाटलं आणि आई म्हणते हो, घरी सुद्धा ती फारसं काही बोलत नाही. तेवढ्यात प्रमुख पाहुणे आले. तेवढ्यात काय झालं? प्रमुख पाहुणे आले. जो तो आपापल्या जागेवर जाऊन बसला. जो तो आपापल्या जागेवर जाऊन बसला. मुग्धा व तिचे आई बाबाही खुर्चीत जाऊन बसले. मुग्धा आणि तिचे आई बाबा दोघंही खुर्चीमध्ये जाऊन बसले. बाई कार्यक्रमाच्या पुढील तयारीला लागल्या. बाई कार्यक्रमाच्या पुढच्या तयारीला लागल्या. इथं तुम्हाला चित्र दिसतंय, खुर्च्या मांडलेल्या आहेत, पाहुणे आलेले आहेत, पाहुणे बक्षीस वितरण करतायत. अशा पद्धतीचा हा समारंभ आहे. पाहुणे म्हणून एक प्रसिद्ध लेखक आले होते. पाहुणे म्हणून कोण आले होते? तर पाहुणे म्हणून एक प्रसिद्ध लेखक आले होते. शब्द कसा लिहिलाय पहा, प्रसिद्ध शब्द कसा लिहिलेला आहे हे देखील आपण पाहायचंय. बऱ्याच वेळा आपल्याला जोड शब्द लिहिता येत नाहीत, तर शब्द कसे लिहिलेले आहेत हे देखील पुस्तकामध्ये आपण पाहिलं पाहिजे. पाहुणे म्हणून कोण आलं होतं? तर पाहुणे म्हणून एक प्रसिद्ध लेखक आलेले होते. बाईंनी त्यांचे स्वागत केले.
शाळेतील शिक्षिका जाधवबाईंनी प्रमुख पाहुण्यांची ओळख करून दिली. प्रमुख पाहुण्यांची ओळख कुणी करून दिली? तर प्रमुख पाहुण्यांची ओळख शाळेतील शिक्षिका जाधवबाई यांनी करून दिलेली आहे. त्याचप्रमाणे बक्षीस देण्याचा कार्यक्रम पार पडला. पार पडला म्हणजे झाला, संपला. बक्षीस देण्याचा कार्यक्रम संपला. प्रमुख पाहुण्यांनी भाषणास सुरुवात केली. मग प्रमुख पाहुण्यांचं भाषण होतं. प्रथम त्यांनी बक्षीस मिळवणाऱ्या मुलांचे अभिनंदन केले. पाहुण्यांनी काय केलं? पहिल्यांदा बक्षीस मिळवणाऱ्या मुलांचं अभिनंदन केले आणि त्यानंतर व बक्षीस न मिळवणाऱ्या मुलांचेही कौतुक केले. त्यांनी काय केलं? बक्षीस मिळवणाऱ्या मुलांचं अभिनंदन केलंच, पण कौतुक कुणाचं केलं? बक्षीस न मिळवणाऱ्या मुलांचं देखील. बक्षीस मिळवलेल्यामध्ये मुग्धाचाही नंबर होता. मुग्धा मन लावून प्रमुख पाहुण्यांचे भाषण ऐकू लागली. बक्षीस मिळवलेल्यामध्ये मुग्धा देखील होती. मुग्धा व्यवस्थित मन लावून पाहुण्यांचं बोलणं ऐकू लागली. पाहुण्यांनी त्यांच्या लहानपणीच्या गमती जमती सांगितल्या. पाहुण्यांनी काय केलं तर त्यांच्या लहानपणीच्या गमती जमती सांगितल्या. सर्व मुले पोट धरून हसली. पोट धरून हसणे हा वाक्प्रचार आहे. पोट धरून हसणे, पोट धरून हसणे म्हणजे काय? तर खूप हसणे. तर सर्व मुलं पोट धरून हसली पाहुण्यांनी ज्यावेळी त्यांच्या लहानपणीच्या गमती जमती सांगितल्या त्यावेळी. त्यानंतर पाहुण्यांनी सांगितलं की ते स्वतः लेखक कसे झाले सांगायला सुरुवात केली. आणि मग त्याच्यामध्ये ते सांगू लागले. ते म्हणाले, मला पहिल्यापासून लिहिण्याचा छंद होता. पाहुणे सांगू लागले की मला पहिल्यापासून लिहिण्याचा छंद होता, लिहायचो, मात्र मी फार अबोल होतो. मात्र मी कसा होतो? फार अबोल होतो. अबोल म्हणजे जास्त बोलत नव्हतो. मी कोणाशीही जास्त बोलत नसे. रोज ज्या गोष्टी घडायच्या त्या मी माझ्या वहीत लिहून काढायचो. आणि मी काय करायचो? जास्त गप्पा मारत नव्हतो, मात्र दिवसभर ज्या गोष्टी घडायच्या त्या मी वहीत लिहून काढायचो. अगदी बारीक सारीक गोष्टी मी त्यात लिहित असे. अगदी बारीक सारीक गोष्टी मी त्याच्यामध्ये लिहायचो. दिवसभर झालेल्या गोष्टी आठवून आठवून मी वहीत रोज रात्री लिहून काढत असे. दिवसभर ज्या गोष्टी घडलेल्या आहेत त्या आठवायचो आणि त्या वहीमध्ये लिहायचो. मला तो छंदच लागला होता. छंद, छंद या शब्दाचा अर्थ आहे आवड. छंद, छंद म्हणजे काय? आवड. मला त्याची आवडच लागलेली होती. कशाची आवड लागलेली होती? तर दिवसभरातल्या गोष्टी लिहिण्याची.
रोज वहीत लिहिल्याशिवाय मला झोप येत नसे. रोज वहीत लिहिल्याशिवाय मला झोप यायची नाही. उठल्यापासून झोपेपर्यंत ज्या ज्या गोष्टी मी स्वतः केल्या, नित्यक्रम सोडून ज्या ज्या गोष्टी माझ्या नजरेत आल्या त्या सर्व मी लिहू लागलो. मी काय करायचो तर दिवसभर घडलेल्या गोष्टी लिहायचो. उठल्यापासून झोपेपर्यंत मी कोणत्या गोष्टी केल्या त्या लिहायचो. त्याचप्रमाणे नित्यक्रम, नित्यक्रम म्हणजे काय, नेहमीचे जे काही गोष्टी आहेत म्हणजे जेवण असेल, झोप असेल, यासारख्या गोष्टी सोडून इतर ज्या काही नवीन गोष्टी घडल्या त्या गोष्टी मी लिहू लागलो. त्यामुळे माझी निरीक्षण शक्ती वाढली. मग स्वतः लिहिण्यामुळं काय झालं, दिवसभरातल्या गोष्टी लिहिल्यामुळं माझी निरीक्षणाची शक्ती वाढली, पाहण्याची शक्ती वाढली. त्याचप्रमाणे काय वाढलं, स्मरणशक्ती. स्मरण या शब्दाचा अर्थ आहे आठवणे. स्मरण म्हणजे काय, आठवणे. स्मरणशक्ती म्हणजे काय, आठवण्याची शक्ती वाढली. त्याचप्रमाणे काय झालं, माझी शब्दसंपत्ती वाढली. त्याचप्रमाणे माझी शब्दसंपत्ती वाढली. छोटे छोटे प्रसंग, उदाहरणार्थ शाळेतल्या घटना, बागेतील चिंचा, बोरे हळूच कोणाच्याही नकळत काढणे, लहान सहान खोड्या, माझ्या हातून घडलेल्या चुका, ताईशी भांडण, मार चुकवण्यासाठी केलेला अभिनय, सहलीची मजा, विनोदी प्रसंग, अचानक उद्भवलेले संकट, अशा अनेक गोष्टी मी वहीवर उतरवू लागलो. मी लिहायला लागलो. आणि मी वहीत काय लिहायचो तर अचानक काही घडलेले प्रसंग, संकट, मार चुकवण्यासाठी काही अभिनय केला असेल तर, सहलीची मजा, विनोदी प्रसंग, ताईशी भांडण, माझ्या हातून घडलेल्या चुका, हे सगळं मी वहीत उतरवू लागलो. उतरवू लागलो म्हणजे काय, लिहू लागलो. पुढे मला काही कल्पना सुचू लागल्या. आणि त्यानंतर काय झालं, पुढं मला काही कल्पना सुचू लागल्या. हे कोण सांगतंय तर हे पाहुणे सांगतायत. घडलेल्या प्रसंगावरून मी कविता, कथा लिहू लागलो. माझ्या शाळेतल्या शिक्षकांना दाखवू लागलो. ते माझं कौतुक करू लागले. त्यांच्यामुळे मला प्रोत्साहन मिळत गेलं. प्रोत्साहन मिळणे, प्रोत्साहन म्हणजे काय, हा शब्द बघा नवीन आहे. प्रोत्साहन मिळणे म्हणजे काय तर उत्तेजन मिळणे. प्रोत्साहन या शब्दाचा अर्थ आहे उत्तेजन, म्हणजे एखादी गोष्ट करण्यासाठी प्रेरणा मिळणे. तू ती गोष्ट आणखी कर असे ते शिक्षक सांगू लागले. थोडा मोठा झाल्यावर दैनिकात, मासिकात लिखाण प्रसिद्ध होऊ लागलं. आणि पुढं मी थोडा मोठा झालो. हे सगळं कोण सांगतंय तर ते लेखक सांगतायत. लिखाण करता करता माझ्या असं लक्षात आलं की मी सर्वांशी छान गप्पा मारू शकतो. आणि लिहिता लिहिता माझ्या लक्षात आलं की मी सगळ्यांबरोबर छान छान गप्पा मारू शकतो. मी सर्वांशी बोलू लागलो.
विशेष म्हणजे सर्वांशी गप्पा मारल्यानं लिखाणासाठी मला विषय सुचत गेले. आणि मी सगळ्यांबरोबर गप्पा मारत असल्यामुळं लिखाणासाठी नवीन विषय मला सुचायला लागले. माझे काका एकदा मला म्हणाले, हा घुम्या मुलगा चांगलाच बोलू लागलाय. घुम्या, घुम्या या शब्दाचा अर्थ काय? न बोलणारा, गप्प बसणारा, त्याला शब्द आहे घुम्या. तर हा घुम्या मुलगा चांगलाच बोलू लागलाय असं कोण म्हणालं? तर लेखकाचे काका म्हणाले. बोलण्यानं, लिहिण्यानं, वाचल्यानं माझ्यात परिवर्तन घडत गेलं. परिवर्तन, परिवर्तन म्हणजे काय? तर बदल. परिवर्तन म्हणजे काय? बदल. लक्षात ठेवा शब्द परिवर्तन. परिवर्तन म्हणजे बदल. माझ्यात बदल झाला, माझ्या आयुष्याला एक वेगळंच वळण मिळालं आणि मी एक साहित्यिक झालो. तर लेखक साहित्यिक कसे झाले? तर दररोज ते प्रसंग लिहित होते. हळूहळू शब्दसंपत्ती वाढली, स्मरणशक्ती वाढली, ते इतरांशी बोलायला लागले, नवीन विषय सुचत गेले, लेख लिहायला लागले आणि त्यातून ते साहित्यिक झाले. पाहुण्यांचे भाषण ऐकून मुग्धा अगदी मुग्ध झाली. मुग्ध होणे, मुग्ध होणे म्हणजे काय? मुग्धा कशी झाली? मुग्ध झाली. मुग्ध होणे म्हणजे काय? तर गुंग होणे, रंगून जाणे. मुग्धा त्याच्यामध्ये गुंग होऊन गेली, रंगून गेली. तिनं मनाशी निश्चय केला. निश्चय केला म्हणजे ठरवलं. निश्चय करणे या शब्दाचा अर्थ आहे ठरवणे. आपणही रोज लिहायचं. मुग्धानं ठरवलं आपणही रोज लिहायचं. नेमका हाच विचार तिच्या आईबाबांच्याही मनात आला आणि मुग्धाच्या मनात आलं आपणही रोज लिहायचं. तोच विचार मुग्धाच्या आईवडिलांच्याही मनात आला. आणि मग नुकतीच बाबांनी मुग्धाला नवीन वर्षाची एक डायरी रोजनिशी दिली होती. आणि मग मुग्धाच्या बाबांनी मुग्धाला एक नवीन वर्षाची डायरी दिलेली होती, एक रोजनिशी दिलेली होती. अजून ती कोरीच होती आणि ती डायरी कोरी होती. मुग्धाने मनाशी पक्क ठरवलं, नवीन वर्षाचा संकल्प केला की रोज काहीतरी लिहायचंच. तुम्हाला प्रश्न विचारला जाईल, मुग्धाने कोणता संकल्प केला? तर मुग्धाने संकल्प केला की रोज काहीतरी लिहायचंच. दुसऱ्या दिवसापासून तिनं लिखाणाला सुरुवात केली. रोजच्या रोज तिच्या डायरीची पाने भरू लागली. आजीचं वर्णन, बाबांचे अभ्यास घेणे, भाऊशी भांडण, मैत्रिणीचा वाढदिवस, आईची माया, तिच्या शिक्षिका, सुट्टीचा दिवस असे अनेक विषय मुग्धा लिहायला लागली.
एखादी गोष्ट मनासारखी किंवा मनाविरुद्ध झाली की तीही कागदावर येऊ लागली. मुग्धाच्या मनासारखी एखादी गोष्ट झाली तर ती गोष्टसुद्धा मुग्धा लिहायची. मनाविरुद्ध एखादी गोष्ट घडली ती गोष्टसुद्धा मुग्धा लिहायची. असं सगळं लिखाण झरझर कागदावर उतरायला लागली. झरझर, झरझर या शब्दाचा अर्थ आहे पटपट. झरझर म्हणजे काय? पटपट. त्यामुळे तिला तिची चूकही कळू लागली. आणि एखादी गोष्ट मनासारखी घडली, मनाविरुद्ध घडली की मुग्धा लिहायची. त्यामुळे मुग्धाला तिची चूक सुद्धा समजायला लागली. आणि मग पुढं असंच झालं, आपोआप आईबाबांशी भावाशी सुसंवाद घडू लागले. सुसंवाद, सुसंवाद, सु या शब्दाचा अर्थ आहे चांगले. सुसंवाद म्हणजे चांगला संवाद. सुसंवाद या शब्दाचा अर्थ आहे चांगला संवाद किंवा चांगली चर्चा. चांगली चर्चा व्हायला लागली, कारण मुग्धा आता लिहित होती, तिला चांगलं काय वाईट काय कळत होतं. मुग्धाची अबोल कळी फुलायला लागली. आणि मुग्धा कशी झाली आता? बोलकी झाली. गप्प गप्प राहणारी मुग्धा मोकळेपणाने बोलू लागली, लिहू लागली. बघा, सुरुवातीला मुग्धा कशी होती? अबोल. म्हणजे पाहुणे आले, पाहुण्यांनी काही त्यांचे अनुभव सांगितले आणि हे अनुभव मुग्धाने ऐकले आणि ते अनुभव ऐकल्यानंतर तिनं मनाशी ठरवलं की मी सुद्धा आता लिहिणार. आणि हे लिहिल्यामुळं मुग्धा देखील आता बोलायला शिकली. इथं आपल्याला काही शब्द दिलेले आहेत. शब्द आहेत बघा, नित्य. नित्य म्हणजे काय? नियमित किंवा रोज. अभिनय. अभिनय म्हणजे काय? हावभाव करून मनातला भाव व्यक्त करणे, त्याला म्हणायचं अभिनय. दैनिक. दैनिक या शब्दाचा अर्थ आहे रोज प्रसिद्ध होणारे, दैनिक. बघा, हे शब्द आपल्याला आले पाहिजेत. दैनिक, दैनिक म्हणजे रोज प्रसिद्ध होणारे, रोज प्रसिद्ध होणारे, आपण त्याला वर्तमानपत्र म्हणतो. त्यानंतर पाक्षिक असतं बघा, पाक्षिक. पाक्षिक किती दिवसातनं प्रसिद्ध होतं? 15 दिवसातून प्रसिद्ध होणारे.
त्याला म्हणायचं पाक्षिक. त्यानंतर एक साप्ताहिक असतं. साप्ताहिक म्हणजे काय? 7 दिवसातून प्रसिद्ध होणारे, म्हणजेच आठवड्याला प्रसिद्ध होणारे. 7 दिवसातून किंवा आठवड्याला प्रसिद्ध होणारे त्याला म्हणायचं साप्ताहिक. मासिक असतं. मासिक, मासिक किती दिवसातून प्रसिद्ध होतं? महिन्यातून एकदा, महिन्यातून एकदा प्रसिद्ध होणारे त्याला म्हणायचं मासिक. त्याचप्रमाणे त्रैमासिक एक असतं. त्रैमासिक म्हणजे काय? 3 महिन्यातून प्रसिद्ध, 3 महिन्यातून एकदा प्रसिद्ध होणारे त्याला म्हणायचं त्रैमासिक. त्यानंतर षण्मासिक एक असतं. षण्मासिक म्हणजे काय? 6 महिन्यातून प्रसिद्ध होणारे. लक्षात घ्या हे शब्द. आणि वार्षिक, वार्षिक म्हणजे काय? तर वर्षातून एकदा प्रसिद्ध होणारे, वर्षातून एकदा प्रसिद्ध होणारे. बघा, दैनिक म्हणजे रोज प्रसिद्ध होणारे, पाक्षिक म्हणजे 15 दिवसातून प्रसिद्ध होणारे, साप्ताहिक म्हणजे 7 दिवसातून प्रसिद्ध होणारे, मासिक म्हणजे महिन्यातून एकदा प्रसिद्ध होणारे, त्रैमासिक म्हणजे 3 महिन्यातून एकदा प्रसिद्ध होणारे, षण्मासिक म्हणजे 6 महिन्यातून एकदा प्रसिद्ध होणारे, वार्षिक म्हणजे वर्षातून एकदा प्रसिद्ध होणारे. आता पुढचा शब्द आपण बघूया, मासिक. मासिक म्हणजे दर महिन्याला प्रसिद्ध होणारे. घुम्या अबोल म्हणजे कमी बोलणारा. घुम्या अबोल म्हणजे कमी बोलणारा. मुका नव्हे, मुका म्हणजे न बोलणारा आणि घुम्या अबोल म्हणजे काय? कमी बोलणारा. परिवर्तन, परिवर्तन म्हणजे बदल, परिवर्तन म्हणजे बदल. संकल्प करणे, संकल्प करणे म्हणजे काय? निश्चय करणे, ठरवणे, त्याला म्हणायचं संकल्प करणे. सुसंवाद, सुसंवाद म्हणजे चांगली चर्चा. बाळांनो, इथं मुग्धा लिहू लागली हा पाठ आपण समजावून घेतला. या पाठाच्या लेखिका आहेत निर्मला मठपती. तुम्हाला काही प्रश्न दिलेले आहेत स्वाध्यायामध्ये की या वाक्यांचं काही प्रश्नांचे एका वाक्यामध्ये उत्तर द्या, कोण कोणास म्हणाले, कंसात दिलेल्या शब्दापैकी योग्य शब्द निवडून लिहा, असे शब्द प्रश्न दिलेले आहेत. काही शब्दांना जोडून येणारे शब्द लिहा, म्हणजे गमती जमती, हे तुम्ही सोडवायचं आहे. तरी पण आपण जरा प्रयत्न करूया. म्हणजे बघा, गमती जमती, खरा शब्द आहे गमती, पुढं जमती हा शब्द जोडलेला आहे. बारीक सारीक, बारीक सारीक हा शब्द आपण वापरतो. जिकडे तिकडे, त्यानंतर काटे कुटे, काट्याकुट्यातून वाट काढत चालणे, काटे कुटे हा शब्द आहे. दगड धोंडे किंवा दगड गोटे असा सुद्धा शब्द असतो, दगड गोटे. त्यानंतर चढ उतार असा सुद्धा शब्द असतो. त्याचप्रमाणे पाला पाचोळा असे शब्द आपल्या मराठी भाषेत तुम्हाला सापडतील, आपण ते शोधायचे आहेत. त्याचप्रमाणे बघा आणखी एक गमतीशीर प्रश्न आहे, बोल अबोल म्हणजे एकमेकांच्या विरुद्धार्थी ते शब्द आहेत. संवाद सुसंवाद असा शब्द येतो. हजर गैरहजर, बघा न्याय अन्याय, इथं अ गैर सु असे शब्द आपण जोडलेले आहेत आणि नवीन शब्द तयार केलेले आहेत. त्याचप्रमाणे इथं आपल्याला सु अ आणि कु ही अक्षरं वापरून काही शब्द तयार करायला सांगितले. ते एक शब्द आपल्याला तयार करून दिलेला आहे, स्पष्ट, अस्पष्ट, सुस्पष्ट, प्रसिद्ध, सुप्रसिद्ध आणि कुप्रसिद्ध असा शब्द तयार होतात. योग्य, सुयोग्य आणि अयोग्य, बघा असे शब्द तयार होतात. त्याचप्रमाणे जोडाक्षरांसारखे शब्द म्हणजे पक्के, धक्के, शिक्के असे अनेक शब्द आपल्याला तयार करता येतील. त्याचप्रमाणे संपत्ती, आपत्ती, हत्ती, बत्ती असे शब्द आपल्याला तयार करता येतील. त्याचप्रमाणे हा स्वाध्याय तुम्ही व्यवस्थित सोडवायचा आहे. शब्दांचा काही भाग आपण पाहिला. त्याचप्रमाणे मुग्धा लिहू लागली हा निर्मला मठपती यांनी लिहिलेला पाठ आपण समजावून घेतला. तुम्ही असाच अभ्यास करीत राहा. तुमच्या अभ्यासाला माझ्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.